नमस्कार, मी स्नेहल, Snehal Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण तिळाची चक्की कशी बनवायची ते पाहणार आहे. ही चिक्की बनवण्यासाठी गुळाचा अतिशय परफेक्ट पाक कसा बनवायचा आणि पाक तयार झाला आहे तो चेक कसा करायचा ते देखील आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तिळाची कुरकुरीत चक्की बनवण्यासाठी साहित्य काय काय घेतले आधी आपण ते पाहून घेऊ. त्यासाठी इथं मी 1 वाटी तीळ घेतले आहे. मी हे पॉलिशचे तीळ पांढरे तीळ घेतले आहे. त्यानंतर 1 वाटी गूळ घेतला आहे. दोन्ही सेम वाटीने घेतला आहे. मी ज्या वाटीने तीळ घेतले त्याच वाटीने इथं मी गूळ हा कापून घेतला आहे आणि 2 चमचे साजूक तूप घेतला आहे. प्रथम आपल्याला काय करायचं आहे, एका पोळपाटाला मी इथं तूप आहे ते ग्रीस करून घेते. सगळ्या बाजूने आपल्याला तूप हे आहे ते चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे. आपल्याला ही प्रोसेस आहे ती चक्की करण्याच्या आधीच करून ठेवायची आहे, त्याने काय होतं घाई होत नाही आपल्याला. त्यामुळे त्यानंतर इथे मी लाटण्याला पण तूप ग्रीस करून घेते, म्हणजे आपली जी चक्की आहे आपण त्याला थोडंसं लाटणार आहे, बेलणार आहे, ती चिटकत नाही. आपण लाटणं पोळपाटाला तूप लावून घेतलं आहे. त्यानंतर आता मी एका गॅसवर पॅन ठेवला आणि त्यामध्ये घेतलेले 1 वाटी तीळ आहे ते टाकून घेते. ते आपल्याला चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहे मीडियम गॅसवर. एक 2 ते 3 मिनिटं चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आपल्याला हे तीळ. थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजायचे आहे एकसारखे. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या तिळाचा कलर आहे हा थोडा चेंज झाला आहे आणि तेल असे तडतड उडायला पण लागले, म्हणजे तीळ आहे चांगले खरपूस असे भाजले गेले आहे. आता मी हे काढून घेते एका प्लेटमध्ये. त्याच पॅनमध्ये आता मी 1 चमचा जे साजूक तूप आहे उरलेलं ते टाकून घेते. आपल्याला इथं गुळाचा पाक तयार करायचा आहे, त्यासाठी इथं मी 1 चमचा साजूक तूप टाकला आहे. घेतलेला गूळ आहे तो पण इथं टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि मेल्ट करून घ्यायचा आहे, विरघळून घ्यायचा आहे आपल्याला हा गूळ याच्यामध्ये मीडियम आचेवरच सारखं हलवत राहायचं आहे हा मेल्ट होईपर्यंत. तुम्ही पाहू शकता आपला गूळ हा आहे किती फास्टमध्ये मेल्ट व्हायला लागलाय. मी हा इथं साधा गूळ घेतला आहे, चिक्कीचा गूळ घ्यायचा आपल्याला इथं.
गूळ बघा आपला इथं हा पूर्णपणे मेल्ट झाला आहे. आपल्याला अजून एखादा मिनिट हा गूळ शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, हा ताणतोय थोडा गूळ. आपला कडक गूळ असा पाक तयार करायचा आहे गुळाचा. अजून एखादा मिनिट फक्त मी हा गूळ आहे पाक, आपला गुळाचा पाक तो शिजवून घेणार आहे. याच्यामध्ये मीडियम गॅसवर शिजवते मी हा एकदम. मी हा पाक आहे इथं आपला अजून एखादा मिनिट शिजवून घेतला आहे. आपण पाक चेक करून घेऊ. पाण्यामध्ये त्याची गोळी तयार होते बघा, आवाज देखील येतोय असा टणकणी, म्हणजे आपला हा पाक इथं तयार झाला आहे. आता ही प्रोसेस आहे इथून पुढे आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. मी गॅस बंद करते आणि त्यातच आपण जे तीळ आहे भाजून घेतले होते ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि झटपट असे मिक्स करून घ्यायचे आहे. गॅस बंद करून आपल्याला हे तीळ टाकायचे आहे, नाहीतर आपलं मिश्रण आहे ते आणखीन कडक होतं. एकसारखं आहे ते आपल्याला असे मिक्स करून घ्यायचे आहे तीळ याच्यामध्ये. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आपले तीळ आहे ते पाकामध्ये चांगले मिक्स झाले आहे. आता लगेचच आपण जे तूप लावून घेतलं होतं पोळपाटाला त्यावर आपल्याला ही चक्की आहे ते सगळं मिश्रण टाकून घ्यायचं आहे त्यावर. हे बघा, आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने त्याला सगळ्या बाजूनी पसरून घ्यायचं आहे. लाटण्याच्या साहाय्याने मी हे एकसारखं लाटून घेते. खूप जाडसर आणि खूप पातळ पण करायची नाही, आपल्याला मीडियम आकाराची चक्की करून घ्यायची आहे. हे बघा, इथं आपली ही चक्की आहे मी चांगली एकसारखी अशी लाटून घेतली आहे. तिला गरम असतानाच कट करून घ्यायची आहे, कारण की गार झाली की ती कडक होते आणि कट पडत नाही. त्यामुळे मी इथे चाकूच्या साहाय्याने कट करते. तुम्ही पिझ्झा कटरच्या साहाय्याने कट केली. तुम्ही इथे पाहू शकता आपली चक्की ही तयार झाली आहे, म्हणजे लाटून आणि कट करून तयार झाली आहे. आता हिला थंड होण्यासाठी आपण अर्धा तास बाजूला ठेवून देऊ.
तुम्ही इथे पाहू शकता आपली तीळ आणि गुळाची चक्की तयार झाली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. मी तुम्हाला एक चक्की तोडून दाखवते. हे बघा, अतिशय मस्त झाली आहे, अजिबात चिकट झाली नाही.